वातदोष हा प्राकृत व्हायला मदत होते आणि आपले त्रास कमी होतात. मनुक्यांमुळे पित्त दोषाशी संबंधित जर काही विकार असतील किंवा पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींनीही मनुक्याचं नियमित सेवन करावं. त्यामुळे पित्त प्रकृती असणाऱ्या लोकांना पित्ताचे विकार होत नाहीत किंवा ज्यांना पित्ताचे विकार आहेत अशा लोकांना पित्तदोष हा प्राकृत होतो आणि त्रास कमी होतात. विशेषतः ॲसिडिटीचा त्रास होणं, आंबट ढेकर येणं, छातीमध्ये जळजळ होणं, हातापायांची आग होणं अशा प्रकारचे जर आपल्याला त्रास असतील तर मनुक्यांचं सेवन केल्यामुळे नक्कीच फायदा होतो. रक्तपित्त म्हणजेच शरीराच्या कोणत्याही स्रोतसामधून रक्तस्राव होणं, नाकातून रक्त येणं, म्हणजेच काही जण त्याला घोळणा फुटणं असंही म्हणतात. अशा प्रकारचा जर त्रास होत असेल तर मनुक्यांचं नियमित सेवन केल्यामुळे रक्त आणि पित्त ह्या दोन्ही दोषाशी संबंधित विकार कमी होत असल्यामुळे रक्तपित्ताचा त्रास